तर काय म्हणता पब्लिक, नमस्कार, स्वागत आहे तुमच्या व्हिडिओ मध्ये. आता लय दिवस झालं ब्लॉग बी काय टाकला नाही, म्हणलं जरा टाइमपास जरा काहीतरी टाकावं. तुम्ही बघू शकता ह्यो आपला साहिल आता दिसतोय चिकना फुल. बसलो आम्ही आता जरा नाही का रिक्षामध्ये, बाहेर लय मारणाचा पाऊस येतोय एकदम आणि अंधार पण आहे रिक्षामध्ये, त्यामुळे जरा टॉर्च बिर्च लावा म्हटलं. तर पब्लिक आता मी याला सोडायला चाललेलो आहे. ए कुठं जायचंय तुला? तर पब्लिक आम्ही चाललेलो आहे आता माझ्या मित्राला सोडवायला. यो हाय पी के बघा कसा चाललाय एकटा एकटा नाही का, मग काय घेणं देणं नाही.
दाखव त्याला, दाखव त्याला, दाखव आता ह्याला. ह्याला सोडून आम्ही परत येणार आहे.
परत आम्ही आता ह्याला बस स्टॉपला बसवतो आणि डायरेक्ट मग घरी येतो आता मस्त पैकी नाही. हा बोल भाऊ, याला काहीतरी बोलायचं होतं.
मित्रांनो, ह्याला आता आम्ही पालक घ्यायला आता आता ह्याला पालक घेऊन ह्याला सोडायच्या बस स्टँडला आणि तिकडे ह्याला सोडून मग परत यायचं. आता
पब्लिक आम्ही तर चाललोय आता, पण पाऊस एवढा पडायला लागलाय, एवढ्या पावसामध्ये हा एवढ्या पावसामध्ये ह्याला सोडायला चाललोय.
पाऊस यायला लागलाय तरी पण ह्याला सोडायला चाललो आम्ही. आम्हाला मागं सोडून स्वतः पुढे चाललाय बघा कसा
बघा कसा चाललाय एकदम नाही का.
एकटा एकटा चाललाय, त्या माणसाला घेऊन चाललाय.
ते नाही का गाणं, ते गाणं नाही का ट्रेंडिंगला आहे ते ठुमक ठुमक नाही का,
कोणचं ठुमक ठुमक चांदी या माये मेरा.
तसंच वाटत ह्याचा.
काहीच त्याला आता हे घेतलंय, काय म्हणतात त्याला माहित नाही. त्याला आता सोडू आपण, काय नाही येऊ परत घरी. किती कमवतोय,
मित्रांनो आता आम्ही कागद घेतलेले, आता बसमध्ये जाणार ना, या बिचाऱ्याला नजर वगैरे लागायची.
नजर नको लागा म्हणून याला आता मी काजळ लावते, माझं पोरग आहे.
हा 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 बघा
मित्रांनो ते काजळ पण यायना झालं हातात,
दाब त्याला असं खालनं.
काढू का असं त्याला? आलं आलं
हा बघा,
केसात नसतंय ते, कान माग असतंय,
हा क्या नाही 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 इथं असतंय.
नको नको मग राहून दे.
पुसून टाक नंतर नंतर घरी वाटलं बस.
हा पुसून टाक,
अरे मग
कानात इथे केसात लाव, केस
हात काढ हात काढ.
बरं
केसात लाव,
मग इथं लावून टाकन मग मी गोंचून टाक.
केसात लाव.
बरं थांब. मित्रांनो याला बघा आपण केसात लावू आता.
ब्लॉग मध्ये शिवी नको देऊ रे, फॅमिली ब्लॉग आहे ह्यो. बघा आता ह्याला काजळ लावलेलं आहे याला,
हे केसात लावलं आपण आता. नजर ना लागली पाय मा पोराला, ते बायकांचे स्टाईल करू आपण, केसात पुसते
पावडर बिवडर सगळं घेतले.
पावडर लावायची बा बाचा बोचा का
तर पब्लिक आता सगळं सामान वगैरे घेतलेलं आहे, याला काय लागत होतं ते आता आम्ही चाललोय याला सोडवायला. आता याला सोडवतो,
याला सोडू आता आणि रिटर्न येऊ आपण.
याला सोडून मस्तपैकी आता परत आम्ही रिटर्न घरी येणार. त्याला बस स्टँडला द्यायचं फेकून कुठं तरी कोपऱ्यात.
मध्ये काढली होती गाडी. मित्रांनो काय हे किती का बोलू आता याला मी, तो का पोराकडे कसं दिले सांगून टाका. अयो बी आता चाललाय का तोंड दाखवायला झालं तो का.
ते बिचारा आता तुला ते लहान पोराचं दुःख दिसते. पब्लिक समोर डुगडुगी आलेली आहे यांची.
मग लावड्या होते फेमस
त्यांना आता बसवून देतो आणि डायरेक्ट मग आपल्या घरी.
सोडायला. ए, याला सोडलं मित्रांनो.
तर मित्रांनो, याला बसवून दिलेलं आहे. हॅलो, नजर बिजर लागेल ते. ए, नीट जा.
टिक्का पुसू नको, टिक्का पुसू नको.
पब्लिक, आम्ही आता त्याला बसवून दिलेलं आहे. तो गेला आता त्याच्या घरी मस्त पैकी. त्याच्या घर मुंडव्याला आहे. आधी आमच्या इथं राहायचा, आता गेला लांब कुठं तरी राहिलं. होय,
बरं झालं गेलाय ते, डोक्याला ताप सोडलाय त्याला आता.
ते असे डोक्याला ताप येते. पब्लिक, आपल्याला आता सोना भाऊ भेटलेला आहे, त्यासोबत चाललो घरी. पब्लिक, आता आम्ही आलेलो आहे, रिक्षामध्ये बसलो.
लय थंडी वाजती पब्लिक,
अख्खा भिजला आम्ही, ऑल भिजलोय, ऑल म्हणजे सगळं भिजलोय, थोडं बी नाही राहिलो.
लय भिजलोय. आलो सोन सोन्या भाऊच्या गाडीवरती आलोय, लय भिजलोय आम्ही गाडीवरती.
अगं शर्ट बिर्ट सगळं.
तर ते पीएमटी वाल्याने अजून पाणी उडवलं आमच्यावरती. लय भिजलोय, थंडी वाजती लय.
माझ्या बघायचे काय?
कपडे नको.
लय डेंजर विषय झालाय हा बघा.
लय डेंजर थंडी वाजती, पाऊस यायला लागला, मुसळधार पाऊस चालू आहे.
अख्खा पाऊस. आपलं सपोर्ट फक्त एकच आहे, रिक्षाचा. रिक्षा नसेल सपोर्ट काहीच नाही, समजून जावा, लक्षात ठेवा. येडा विकेचा लागला.
हा.
पब्लिक, आता आम्ही आलो नाही का मित्राच्या दुकानाच्या इथे गाडीवर. हा काय
लय थंडी वाजली आता.
तर भाऊला एक व्हिडिओ एडिट करायचा होता, एडिट वेडिट करतो मस्त पैकी.
तुम्हाला दाखवतो आम्ही कसं बनवलं,
वा, क्या स्माईल आहे.
तुम्हाला दाखवतो आम्ही बनवले वरती व्हिडिओ.
नका टेन्शन घेऊ. तर पब्लिक, आता आम्ही म्हणजे मी आलोय घरी, आता तो त्याच्या घरी गेलेला आहे. तर पब्लिक, तुम्हाला थोडं तरी जर नाही का जरा चांगलं वाटलं, जरा हसण्यासारखं वाटलं, तर नक्कीच या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करून टाका. म्हणजे कसं डेली ब्लॉग तुमच्यापर्यंत पोहोचतील, कशा का असाना पण पोहोचतील. चला, भेटू उद्या.